नमस्कार, मी संतोष तुकाराम दानसकर आणि माझी आई भागीरथी तुकाराम दानसकर. आज आम्ही एक घरी अचानक आमच्या आईला आमची तब्येत बिघडली आमच्या आईची रात्री 12च्या दरम्यान. तर आम्ही ताबडतोब आमचे रेफरन्सवाले सर आहेत डॉक्टर परब यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही या हॉस्पिटलचं आम्हाला त्यांनी रेफरन्स दिला की तिथे जाऊया. तसंच आम्ही रातोरात तिकडे घेऊन आलो. आल्यानंतर या हॉस्पिटलचं जे बघितलं आम्ही की खरोखरच त्यांनी कुठल्याही क्षणाची सुद्धा त्यांनी घाईघाई केली नाही की ताबडतोब ICUमध्ये भरती करून खूप छान अशी ट्रीटमेंट केली. या हॉस्पिटलचे सगळे आपले डॉक्टर्स असू देत, नर्स असू देत, सगळा स्टाफ मावशीपर्यंत वॉर्डबॉय असू दे, सगळ्यांनी आम्हाला खूप प्रेमळ अशी साथ दिली. आम्हाला असं वाटलं की आम्ही खरोखरच आमच्या घरच्या घरी आहोत. आणि जे अनुभव आले आम्हाला की आई आमची एकदा खरोखर तब्येत मधल्या दिवशी बिघडली होती, तेव्हा पण सगळ्यांनी एवढे प्रयत्न करून सगळं लेवल डाऊन झालेले असताना त्यांना अप करून खूप छान असं आम्हाला आमची आई मिळवून दिलेली आहे. तर सगळ्यांचे डॉक्टर, सगळ्यांना या सगळ्या हॉस्पिटलचे आम्ही आभार मानतो आणि अशी तुमची प्रगती होत जाऊ दे आणि सगळ्यांना असं सजेशन करा. धन्यवाद. नक्कीच नक्कीच आम्ही त्याच्यासाठीच नंबर घेतला, डॉक्टरचे घेतले की खरोखर आमच्या आजूबाजूला कोणाला गरज लागली तर नक्कीच आम्ही हेच सजेस्ट करू की याच हॉस्पिटलला जा, इथे खूप चांगली अशीच ट्रीटमेंट मिळते आणि इथे जीव खरोखरच वाचवला आमच्या आईचा, म्हणून आम्ही सगळ्यांनाच सांगतो. धन्यवाद.
हॉस्पिटलचं नाव.
म्हणजे नाव हॉस्पिटलचं आहे एल्पिझो सुपर स्पेशालिटी, सोनारपाड्याला हे hospital आहे. खूप छान असं hospital आहे. धन्यवाद.